निलंगा येथील कोळी महादेव समाजाच्या अन्नत्याग उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. मराठवाड्यातील कोळी महादेव समाज न्यायाच्या प्रतीक्षेत. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. मराठवाड्यातील कोळी महादेव समाज हा अत्यंत गरीब, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गातील असून मोलमजुरी करून जीवन जगत आहेत. कोळी समाजाच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यांच्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी प्रशासनाच्या वतीने अडवणूक केली जाते असल्याने त्यांना अनेक शासकीय सवलतीच्या योजनांपासून वंचित राहावे लागत असल्याने त्यांनी अनेकवेळा आंदोलने, उपोषणे करून संवैधानिक मार्गाने सरकारकडे, प्रशासनाकडे सातत्याने न्यायाची मागणी केली, परंतु अनेक वर्षापासून अद्यापपर्यंत सरकारकडून समाजाला न्याय देण्याची गरज वाटली नसल्याने मराठवाड्यातील कोळी महादेव समाज न्यायाच्या प्रतीक्षेतच खोळंबला आहे. राष्ट्रनिर्मितीच्या जडणघडणीपासून ते शिवकालीन इतिहास पाहिला तर कोळी महादेव समाजाच्या बांधवांचे मोठे योगदान आहे. असे असतानाही या समाजावर सातत्याने अन्याय होत असेल तर दुर्भाग्यच म्हणावे लागेल. मराठवाड्यातील कोळी महादेव समाजावर सातत्याने होतोय अन्याय, नेमकी समस्या काय? आदिवासी महादेव कोळी समाजाला जातीच्या प्रमाणपत्रासाठी पन्नास वर्षांपूर्वीचे पुरावे मागण्यात येत आहेत. मुळात अशिक्षित आणि बहुतांशी मजूर वर्ग असलेल्या या समाजाकडे फारशा जुन्या नोंदी नाहीत. केवळ या सबबीखाली त्यांना जातीचे प्रमाणपत्र देताना टाळाटाळ केल्या जाते. त्यामुळेच आदिवासी महादेव कोळी समाजाने आता अन्नत्याग उपोषणाचे हत्यार उपसले आहे. उपोषणाचा दुसरा दिवस उजाडला तरीही याकडे शासनाचे का होते दुर्लक्ष? प्रलंबित असलेले जातीचे शेकडो प्रमाणपत्र तातडीने द्यावे, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही असा इशारा देत समाजाने उपविभागीय कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण सुरू केले. या उपोषणात अबालवृद्ध महिला भगिनीची तब्येत खालावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्ह्यातील खासदार, आमदार, पुढारी यांना कोळी महादेव समाजाचे अन्नत्याग उपोषण दिसत नाही का? का होते दुर्लक्ष? अशी संतप्त प्रतिक्रिया मराठवाड्यातील कोळी महादेव समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे.
मी चंद्रहास नलमले, सकल मराठवाडा अध्यक्ष, महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी या समाजाच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष या नात्याने आपल्यापुढे मी या ठिकाणी निवेदन करत आहे की दोन हजार चार सालापासून आदिवासी कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी या समाजावर अन्याय होत आलेला आहे. दोन हजार चार साली पालकमंत्री देवकते असताना आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना देखील आम्ही अशा प्रकारचे आंदोलने केली आहेत. वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा देखील आमच्या समाजाला, महादेव कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने भेटत नाहीत, म्हणून आम्ही असणाऱ्या या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन करत आहोत. आणि गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये देखील आम्ही जलसमाधी आंदोलन केलो आहे, मुंडन आंदोलन केलो आहे, तशाच प्रकारचं असणाऱ्या ठिकाणी दंडवत आंदोलनसुद्धा केलं आहे. या ठिकाणी तीन हजार प्रकरणे एस डी ओच्या ऑफिसला निलंगा या ठिकाणी प्रलंबित असताना या ठिकाणची एस डी ओ आम्हाला असणाऱ्या ठिकाणी प्रमाणपत्र देतो अशा प्रकारचं दोन हजार चोवीस सालामध्ये निवडणुकीच्या मोहरी असणाऱ्या त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. एवढंच नव्हे तर लेखी आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं होतं, परंतु या ठिकाणी झाडके साहेब एस डी ओ या ठिकाणी आमच्या असणाऱ्या कोळी बांधवासोबत जाणीवपूर्वक या ठिकाणी राजकारण करत आहेत. मागील काळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये दिलेले जातीचे प्रमाणपत्र असताना त्या ठिकाणी पुन्हा जातीचे प्रमाणपत्र मागाय गेला असताना तुम्ही मला ब्लॅकमेल करत आहात, तुम्ही असणारं माझ्या विनाकारण या ठिकाणी गोंधळ घालू नका, अशा प्रकारचं अरेरावीची भाषा बोलून लोकांना असणाऱ्या ठिकाणी हाकलण्याचं काम करत आहेत. म्हणून या ठिकाणी प्रशासनाला माझी नम्र अशी विनंती आहे की आमच्या असणाऱ्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाजाच्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आम्ही महादेव कोळी या मराठवाड्यातले आहोत. आमच्याकडे निजामकालीन पुरावे आहेत, गॅजेटच्या नोंदी आहेत, सेन्सस बुकमध्ये त्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नोंद आहे. तरीसुद्धा देखील या ठिकाणी आम्हाला साधं जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी या असणारे एस डी ओ साहेब टाळाटाळ करतायत. बाकी समाज बांधवाला टी सीच्या आणि त्यांच्या बोनाफाईटच्या आधारे असणारं प्रमाणपत्र जातीचं दिलं जातं. आम्हाला मात्र पन्नास वर्षाचा पुरावा या ठिकाणी मागितला जातो आणि त्या पुराव्याचं बर्डन आणून आम्हाला त्या ठिकाणी हाकललं जातं. अशा प्रकारचा अन्याय आमच्या असणाऱ्या कोळी बांधवावर होत आला आहे. म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. यावेळेस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. नाही मिळाल्यास आम्ही आमच्या असणारी लढाई लढ आर मरो या तरोच्या ठिकाणी लढणार आहोत. तरी याची गांभीर्यानं दखल शासनाने घ्यावं अशा ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या असणाऱ्या मीडियाच्या माध्यमातून सर्वांनाही सांगू इच्छितो की आम्हाला न्याय मिळवून दिलाच पाहिजे अशा अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.